नमस्कार. प्रकार पहिला. आपण आज जो नाश्त्याचा पहिला प्रकार करत आहोत ना तो सुरणाचा करत आहोत. सुरण घेताना थोडं गुलाबी सर असतं ना सुरण ते घ्यायचं. त्या सुरणाला खाज जास्त नसते. सुरणाचा मातीकडचा खालचा भाग असतो तो आपल्याला असा सुरेने काढून टाकायचा. त्यानंतर आपल्याला हे सुरण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. सुरण धुवून झालं की त्याला मी असं मध्ये कट करून घेतलं. मध्यम साईजच्या आपल्याला ह्याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. जर मुलं सुरण खात नसतील, सुरणाची भाजी आवडत नसेल तर तुम्ही सुरणाचा असा नाश्ता करू शकता. मी असा पहिला पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. जास्त मोठ्याही नाही, जास्त लहानही नाही, मध्यम साईजच्या अशा पट्ट्या आपल्याला सुरणाच्या सगळ्या कट करून घ्यायच्या आहे. सुरणाला थोडी खाज असते म्हणून आपल्याला सुरण आहे ते पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के एवढंच आपल्याला हे पाण्यामध्ये बॉईल करायचं आहे. बॉईल करताना पाच सहा कोकम, अर्धा चमचा मीठ घालून सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. सुरण शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून लगेचच आपल्याला सुरण पाण्यामध्ये न ठेवता पाण्यामधून ते काढून घ्यायचे आहे. मी येथे चाळणीमध्ये असे सुरणाचे काप घालून घेतले. सगळं पाणी निघून गेलेलं आहे. कोकम आहे ते आपल्याला काढून लगेचच आपल्याला ह्यावरती थंड पाणी घालायचं, म्हणजे साधं पाणी आपलं असतं ना तेच आपल्याला ह्यावरती घालून घ्यायचं आहे. सुरण शिजण्याची जी प्रोसेस असेल ना ते इथेच थांबते, म्हणजे सुरण जास्तीचं शिजलं जात नाही. तुम्ही इथे बघू शकता सत्तर ते ऐंशी टक्के एवढं आपलं सुरण चांगलं शिजलेलं आहे. मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलं, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, छोटा पाव चमचा हळद घेतली, अर्धा चमचा धना पावडर घालून घेतली. सुरण शिजताना पण आपण मीठ घातलेलं आहे, तर पिठामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा चमचाच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून मिक्स करून घेतलं. जसं बटाटा भजीचं पीठ आपण करतो ना तितपतच हे आपल्याला सैल ठेवायचं आहे. आपल्याला सुरणाचा काप घातला की छान पिठामध्ये घोळून तुम्ही चमच्याने सुद्धा तेलात घालू शकता किंवा जसे आपण बटाटा भजी करतो ना तसेच आपल्याला हे तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला भजी घालून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला सुरणाचे भजी तळून घ्यायचे आहेत. सुरणाचे भजी घातले की लगेचच झारा चमचा न लावता ते घालून तळले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळायचे आहेत. भजी तळून झाले की तुम्ही इथे बघू शकता भजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. दोन्ही साईडने छान आपले भजी इथे तळून झाले. आता मी हे काढून घेते. हे भजी तुम्ही जेवताना तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता, असेच सुद्धा खाऊ शकता किंवा संध्याकाळी मधल्या वेळेस मुलांच्या टिफिनला सुद्धा हे भजी देऊ शकता. अजिबात कुणाला समजणार सुद्धा नाही की हे सुरणापासून बनवलेले भजी आहेत. आता आपण करणार आहोत आपला प्रकार दुसरा. त्यासाठी मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. एक कप एवढं पाणी घेतलंय, त्यामधलं मी थोडं थोडं पाणीच पिठामध्ये घालून घेणार आहे. पाणी घालून आपल्याला आता भाज्या घालून घ्यायच्या आहेत.
एक छोटा टमॅटो, मिरची, भाज्या जेवढा आपल्याला बारीक चिरता येतील तेवढ्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची, छोटा कांदा आणि गाजर आहे ते मी किसून घेतलेलं आहे. गाजर आपल्याला किसून घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास गाजर तुम्ही एकदम बारीक असं चिरून घातलं तरीसुद्धा चालेल. भाज्या घालून आपल्याला भाज्या आहेत त्या पहिल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपण ही पण अगदी पौष्टिक अशी रेसिपी करत आहोत. मी थोडं पाणी अजून घातलं. पीठ जे आहे ना ते आपल्याला इतपत असं सैल ठेवायचं आहे. आता आपण ह्यामध्ये फोडणी घालणार. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतलं, पाव चमचा राई, पाव चमचा जिरं घालून घेतलं. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की पाव चमच्यापेक्षा थोडी कमी उडदाची डाळ, छोटा पाव चमचा हिंग घातली. ही खमंग फोडणी आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. फोडणी घातल्यामुळे नाश्त्याला चव खूप छान येते. फोडणी घालून मिक्स करून घेतली. शेवटी आपल्याला दोन चमचे कोथिंबीर घालून तीसुद्धा पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे मी डोसा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याला तेल लावून घेतलं. तेल लावून झाल्यावर आपल्याला हे डोसे आता घालून घ्यायचे. तुम्ही गव्हाच्या पिठाचे धिरडे किंवा डोसे काहीही बोलू शकता. भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे एकदम गोल शेप ह्याचा येणार नाही. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला शेकवायचे आहे. वरून पूर्णपणे कोरडा झाला की नंतरच आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवायचे आहे. आपण हे गव्हाच्या पिठाचे धिरडे किंवा तुम्ही म्हणाल डोसे करताना ह्यामध्ये सोडा, इनो काहीही न घालता हे केलेले आहेत. तुम्ही बघू शकता जाळी तर किती सुंदर आलेली आहे. आपला इथे झटपट गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला. आता आपण करणार आहोत प्रकार तिसरा. त्यासाठी मी इथे एक कप एवढे पोहे घेतलेले आहेत. जे पोहे कांदा पोहे करायला घेतो ना तेच हे पोहे आहेत. पोहे आपल्याला दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे. पोहे मी इथे धुवून घेतले. पोहे धुवून झाले की वरती आपल्याला दोन टेबलस्पून एवढंच पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. पाणी घालून मी मिक्स करून घेतलं. आपल्याला हे झाकून दहा मिनटं आता असेच ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका बाऊलमध्ये मी इथे अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. तुम्ही इथे जाडा रवा असेल तर मिक्सरला थोडासा फिरवून घ्या. पाव वाटी दही घातले. दही आंबट घेऊ नका. एक छोटा कांदा, टॅमॅटो जमेल तेवढा बारीक चिरून घेतला ते घालून घेतलं. दोन हिरव्या मिरच्या, दोन चमचे कोथिंबीर, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. आलं आपल्याला किसूनच घालायचं आहे. आला घातल्यामुळे ह्या नाश्त्याला चव खूप छान येते, म्हणून आपल्याला आलं किसून घालायचं आहे. एक चमचा मीठ घालून घेतलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपले पोहेसुद्धा खूप छान भिजलेले आहेत, अगदी मऊसूत असे झालेले आहेत. ते चांगले आपल्याला असे रगडून त्याचा पिठासारखा डो तयार करून घ्यायचा आहे. पोहे पोहे असे दिसले नाही पाहिजे. पोह्याचं पीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता.
मिक्स करताना आपल्याला तीन ते चार टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. आपल्याला हे पीठ एकदम जास्त सैल करायचं नाही. मिक्स करून झालं, आता आपल्याला ह्यामध्ये छोटा पाव चमचा एवढा बेकिंग सोडा घालायचा आहे. त्याऐवजी तुम्ही फ्रूट सॉल्ट घातला तरीसुद्धा चालेल. बेकिंग सोडा घातला, त्यावरती तीन ते चार थेंब आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. एक चमचा पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. बेकिंग सोडा घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता बेकिंग सोडा घातल्यावरती आपलं पीठ किती हलकं असं झालेलं आहे. आता हा नाश्ता अजूनच छान चविष्ट व्हावा ह्यासाठी मी इथे एक चमचा तेल गरम करून घेतले, पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून ही फोडणी आता मी ह्या पिठामध्ये घालून घेतलेली आहे. फोडणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायची. अशी फोडणी घातली की अजिबात हा नाश्ता खाताना आपल्याला चटणीची सुद्धा गरज लागत नाही, असंच खायला सुद्धा खूप छान लागतो. आपण ह्या पिठापासून करत आहोत आप्पे. त्यासाठी आप्पे पात्रामध्ये मी पहिलं तेल घालून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता हे आप्पे घालायचे आहेत. घालताना पहिले साईडने घालायचे, नंतरच आपल्याला मध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियम ठेवून आपल्याला झाकण न ठेवताच हे आप्पे शेकवून घ्यायचे. खालच्या साईडने आप्पे छान असे शेकले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा हे शेकवून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता छान आपल्या आप्प्याला रंग आलेला आहे आणि आपले आप्पे अगदी किती छान असे शेकले गेलेले आहेत दोन्ही बाजूने. तुम्ही इथे बघू शकता. आपण हे आप्पे सगळे आता काढून घेऊया. आपले आप्पे इथे करून झाले. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतपर्यंत किती छान असे ते शेकले गेलेले आहेत. प्रकार चौथा, एक चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा कप एवढा रवा घेतलेला आहे. जो आपण शिरा उपमा करण्यासाठी रवा घेतो ना, तोच हा जाडा रवा आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपला इथे भाजून झाला, काढून घेतला. त्याच टोपामध्ये मी इथे तीन ते चार चमचे एवढे आपल्याला शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले, काढून घेतले. आपल्याला दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला एक चमचा राई घातली. राई छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं, पाव चमचा उडदाची डाळ, सात आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त डार्क रंगावरती नाही परतायचा आहे, तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण ज्या कपाने रवा घेतला होता त्याच कपाने आपल्याला दीड कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मी एक कप घातलं, हा अर्धा कप. पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची. साखर तुम्हाला आवडत नसेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्यामध्ये टॅमॅटोसुद्धा कांदा परतून झाल्यावरती घालून टॅमॅटो परतू शकता.
तीन ते चार टेबलस्पून दूध घालायचं आहे. मी पाव कप एवढं दूध घालून घेतले. दूध आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतरच दूध घालायचे. दूध आधी घालण्याची घाई करू नका. दूध घालून उकळी आली की नंतरच आपल्याला भाजलेला रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला इथे एकदम कमीच ठेवायची आहे. एक मिनिटासाठी झाकण ठेवून फक्त आपल्याला एकच वाफ अशी काढून घ्यायची आहे. एक मिनिट झाला, झाकण काढून घेऊया. आता आपल्याला हा उपमा पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता दूध घातल्यामुळे अगदी नाश्ता सेंटरमध्ये जसा उपमा मिळतो ना तसाच उपमा मऊसूत असा आपला हा तयार होतो आणि हा खूप वेळ तसाच मऊसूत राहतो. इथे शेवटी आपल्याला तळून घेतलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर घालून मिक्स करायचे आहे. तुम्हाला दूध आवडत नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण एकदा तुम्ही दूध घालून उपमा करून बघा. अगदी उपमा छान मऊसूत आणि चवीला पण खूप छान होतो. प्रकार पाचवा, मी इथे एक कप बेसन घेतले. त्यामध्ये दोन चमचे एवढा बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे किसलेलं गाजर, दोन चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची, भाज्या आहेत त्या एकदम बारीक अशा आपल्याला चिरून घ्यायचं आहे. दोन चमचे बारीक चिरलेला टॅमॅटो घालून घेतला. दोन चमचे कोथिंबीर घातले. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. आपल्याला हे पिठामध्ये पहिलं सगळं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये मिक्स करून झालं की आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या कपाने आपण बेसन घेतलं होतं त्याच कपाने एक कप एवढं पाणी घालून घेतले. आपण बटाटा भजीसाठी पीठ तयार करतो ना तसंच आपल्याला तेवढंच सैल हे पीठ तयार करायचं आहे. एक कप पाणी घेतलं होतं त्यामधलं पाव कप पाणी एवढं आपलं शिल्लक राहिलेलं आहे. मी इथे व्हाईट ब्रेड घेतलाय, तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. ब्रेडची स्लाईस मी त्रिकोणी अशी कट करून घेतले. पिठामध्ये छान ब्रेडची स्लाईस आपल्याला घोळवून घेतल्यानंतर पॅनमध्ये ठेवून आपल्याला छान हे शालो फ्राय करायचे आहेत. अगदी कमी तेलामध्ये आपला हा ब्रेडचा नाश्ता पौष्टिक असा तयार होतो. एका साईडने छान शालू फ्राय झाला की दुसऱ्या साईडने सुद्धा हा शालू फ्राय करायचा आहे. दुसऱ्या साईडने करताना पुन्हा एक चमचा तेल घालून घ्यायचे. दोन्ही साईडने छान शालू फ्राय झाला. ह्या ब्रेडच्या स्लाईस अशा उभ्या करून कडेने सुद्धा आपल्याला शालो फ्राय करायच्या आहेत, म्हणजे सगळीकडून छान कुरकुरीत असा नाश्ता कमी तेलामध्ये आपला तयार होईल. गॅस लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच पिठापासून अजून एक ब्रेडचा नाश्ता तयार करणार आहोत. आपण ब्रेडच्या साईडचा भाग असतो ना तो सँडविच बनवताना किंवा कोणता जर तुम्ही नाश्ता बनवताना असा काढून टाकत असाल ना तर त्यापासून एकतर तुम्ही ब्रेड क्रम्स बनवत असाल. तुम्हाला जर ब्रेड क्रम्स बनवायचे नसतील तर तुम्ही ब्रेडच्या कडांपासून छान असा कुरकुरीत असा नाश्तासुद्धा बनवू शकता. तुम्ही अशा पिठामध्ये घोळवून भजीसारख्या ह्या तळू शकता. कोणाला खायला दिलात ना तर अजिबात कळणारसुद्धा नाही की हा ब्रेडपासून बनवलेला नाश्ता आहे.
ते इथे आपल्याला छान ह्या तेलामध्ये भजीसारखेच तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत आणि चवीला छान अशा ह्या तयार होतात. तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.